पहली बात किसने करा वो पूछ. और ये नहीं मारूंगा, नहीं मारूंगा वापस से बोल रहा.
डायरेक्ट शिव्या देत आहे, डायरेक्ट शिव्या देत आहे. इथं तो माणूस आहे.
समझा क्या?
ए मारा बाबा, मारायची काय भाषा करतोय तू?
बोलना नीट बोल आणि ड्युटी नीट कर.
हा, कोण?
रेकॉर्डिंग रिकॉर्डिंग आहे ना, मेरे को फरक नहीं पडता.
हा.
तुला बोलला नाही, माझ्या नादी लागू नको.
व्हिडिओत दिसणाऱ्या या महाशयांनी वाहतूक पोलिसांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून सस्पेंड करण्याची धमकी दिली होती. रस्त्यावर सुसाट वेगात व्ही आय पी सायरन वाजवणाऱ्या या व्यक्तीला अखेर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. कुणाल बाकलीवाल असं त्याचं नाव आहे. महागडी डिफेंडर गाडी देखील जप्त करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये नेमकं काय घडलं होतं पाहूया या व्हिडिओतून. ही घटना घडली चोवीस जानेवारी रोजी सायंकाळी मिल कॉर्नर सिग्नलवर वाहतूक शाखेचे अंमलदार दैनसिंग जोनवाल हे सहाय्यक फौजदार बागुल यांच्यासह कर्तव्यावर होते. यावेळी एक डिफेंडर गाडी जोरात सायरन वाजवत जात होती. पोलिसांनी या गाडीला अडवलं, पण पोलिसांनी थांबण्याचा इशारा केल्याचा राग आल्यानं बाकलीवाल यानं चौकाच्या मधोमध गाडी थांबवली. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसोबत हुज्जत सुरू केली. तू मुझे पहचानता नहीं, मैं कौन हूँ असं म्हणत बागुल यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. सोबतच तुला दोन तासात सस्पेंड करतो असं धमकावत मुजोरीची भाषा केली. भर चौकात सर्वसामान्यांसमोर police आयुक्तालयापासून हाकेच्या अंतरावर हा प्रकार घडला. सर्वसामान्यांच्या बाबतीत थेट सरकारी कामात हस्तक्षेप केल्याचा गुन्हा दाखल करणाऱ्या पोलिसांनी या प्रकरणी केवळ अदखलपात्र म्हणजे एनसी दाखल केली. लोकमतने या संदर्भात सगळ्यात आधी आवाज उठवला. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी रविवारी याची गंभीर दखल घेतली आणि एनसी दाखल करणाऱ्या अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी केली. मोठ्या माणसांच्या नावानं police कर्मचाऱ्यांना सस्पेंड करण्याची धमकी देणारा बाकलीवाल चोवीस तासात police कोठडीत होता. पाहूया पोलिसांची काय प्रतिक्रिया आहे.
Sambhaji Nagar या शहरात मिल कॉर्नर येथे आमचे ट्रॅफिकचे police अंमलदार आणि अधिकारी तिथे ट्रॅफिकच्या कारवाई करत असताना एक डिफेंडर गाडी तिथे आली आणि त्यांनी तिथून तिथे सायरन वाजवून ॲम्ब्युलन्स किंवा इमर्जन्सी सर्व्हिसेस असल्याचा भास करून तिथे दहशत निर्माण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आमचे जे police अंमलदार आहेत आणि अधिकारी आहेत त्यांच्याशी अरेरावीची भाषा केली, त्यांच्या अंगावर आले आणि आमचे police अधिकारी आणि अंमलदार यांनी खूप संयम दाखवला तिथे आणि संयम दाखवून त्यांनी तिथे त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु ती पुढील व्यक्ती दादागिरीची भाषा करत दादागिरी करत आमच्या पोलिसांच्या अंगावर आली, त्यांना धक्का दिला आणि त्यांना आपल्या कार्य करण्यात त्यांना अडथळा केला. त्याबद्दल आज त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाई होत आहे.
बरं, अटक वगैरे करण्यात आली आहे सर?
त्यांना आता ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील विचारपूस police करत आहे.
बरं, यापुढे पोलिसांसोबत असे हुज्जत घालणारे अ, किंवा पोलिसांच्या कामात अडथळा निर्माण करणाऱ्यांना कशा पद्धतीनं police अ, व्यवस्था करते?
maharashtra police एक प्रोफेशनल फोर्स आहे आणि निश्चितपणे जो कोणी दादागिरी, उद्दामपणा करेल त्याच्यावर निश्चितपणे maharashtra police नेहमीच कारवाई करत आलेली आहे आणि chhatrapati sambhaji nagar police अशा गुंडांशी डील करण्यासाठी समर्थ आहे.
आधी एन सी नंतर बाकलीवालवर बी एन एस कलम एकशे बत्तीस, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन सह मोटर वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचं कलम शंभर दोन ऑब्लिक एकशे सत्याहत्तर आणि एकशे एकोणीस दोन ऑब्लिक एकशे शहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सहाय्यक police धनंजय पाटील, निरीक्षक सुनील माने, सहाय्यक निरीक्षक विवेक जाधव यांनी तात्काळ बाकलीवालला घरातून बेड्या ठोकल्या. त्याची व्ही आय पी सायरन असलेली महागडी डिफेंडर गाडी देखील जप्त करण्यात आली आहे, जिचा क्रमांक M H twenty G K one eight one nine असा आहे. अटक केलेल्या बाकलीवालवर आता police कारवाई सुरू आहे. पण या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.